9 तारखेला मी इथे आलो NC घेण्यासाठी. सकाळी 11 वाजेला आले असताना मी NC मिसिंगची NC माझी 4 वाजेला दाखल झाली. यांची 4 वाजेला मी यांना बोललो, 6 वाजेला त्यांनी मला NCचा पेपर हातात दिला. मग मी बुलढाणा सर NCचा पेपर दाखल होण्याआधी मी या लोकांना माहिती दिली, मुलगी कुठं आहे, काय आहे. या लोकांनी माझ्याकडनं माहिती घेतली असता कोणी कॉन्स्टेबल, कोणी अधिकारी, ताटे साहेबांकडे मी गेलो असतो, ताटे साहेबांनी उडवाउडवीची उत्तरं दिली मला, जा, आमचं काही फॅमिली मॅटर आहे, आम्ही काही करू शकत नाही, मुलगी हे आहे ते आहे. मी त्यांना बोललो, सर पुढे काय करू शकतो? गेले मी 4 दिवस यांच्या इकडे रोज येतोय, रोज मी त्यांना विचारतोय, साहेब काय झालं? ते म्हणता मला एकच उत्तर देत आहे, फोन नाही उचलत आहे, तुमचं फॅमिली मॅटर आहे, सर कौटुंबिक मॅटर आहे, तुम्ही तुमचं बघा. मग मी म्हणलं त्यांना, मी CP ऑफिसला जातो. मी DCP ऑफिसला गेलो, साहेब नव्हते, कल्याणकर साहेब. त्याच्यानंतर मी पाऊल उचललं, मी यांच्याकडे पुन्हा आलो इथे 4 वाजेला. आज मी साहेब इथं उभं होते, ताटे साहेब, संग्राम ताटे साहेब, PI Sangram Tate यांच्याकडे मी बोललो, तर त्यांनी मला बोलले किल्लारीला जाऊन भेटलं तिकडे. कधी ते मला तर त्यांनी सहकार्य केलं नाही. दरवेळेस त्यांनी मला उडवाउडवीचा हक्कलपट्टी एकदम हे केलं आणि त्यांनी मला मला वाटतं त्यांच्याकडून काही हे केलं असेल म्हणून त्यांनी ताटे साहेबांनी त्यांना सहकार्य केलं. त्याची आई इथे येऊन पोलीस चौकीत सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चव्हाण साहेबांसमोर जे बसलेले होते कॉन्स्टेबल चव्हाण यांच्या समोर स्पीकरवर माझ्या बहिणीशी माझं बोलणं करून दिलं. माझी बहीण रडली, मला घ्यायला ये, मला गावाचं नाव नाही माहिती हे बोलली, पण यांनी त्याच्या आईला अटक न करता तसंच सोडून दिलं. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या भावाला, त्याच्या भावाला विशाल बोर्डेला मी आणून जमा केलं, यांनी संध्याकाळी पुन्हा सोडून दिलं. मी त्यांना जबाब विचारला असता, तुम्ही तुमचा जा कोर्टात दाद मागा हे मला बोललं. आज मी अर्धा तास हे मला बोलले, मी इथं आलो, माझ्या आईचं दुखत होतं आणि ती डिस्टर्ब होती, हे असं सगळं प्रकरण झाल्यामुळे मी तिला बोललो होतो, तरी पण मला हे साहेब काय बोलले, तुम्ही CP ऑफिसला जा. मी CP ऑफिसच्या गेट पाशीच पोहोचलो आणि मला फोन आला, तुझ्या आईने सुसाईड केलं. याच्या सगळ्या कारणीभूत हे ताटे साहेब आहेत, चौरे साहेब आहे आणि ते खिल्लारे साहेब आहेत. खिल्लारे साहेब पण माझ्यासोबत तिकडे बुलढाण्याला येणार होते, पण बुलढाण्याला काही आले नाही ते. त्यांनी माझ्यासोबत यायला हवं होतं. ज्यावेळेस मिसिंगची कंप्लेंट होती, मुलगी दाखवली होती, त्यावेळेस त्यांनी माझ्यासोबत आले असते. किंवा ताटे साहेबांनी हा ज्या आज FIR घेतली ती 2 दिवसा पहिले काही ऍक्शन घेतली असती तर माझी आई आज वाचली असती. यांच्यामुळे माझ्या आईचा घात झाला. सगळं जे काही केलं पोलिसांनी FIR घेतली आहे ताटे साहेबांबद्दल, चौरे साहेबांबद्दल आणि खिल्लारे साहेबांसोबत मी आयुक्त साहेबांना रिपोर्ट लिहून दिलाय अर्ज, तो अर्ज पण आहे माझ्याजवळ, हे दाखवतो मी तुम्हाला. हा अर्ज आहे, साहेबांची रिसिव्हचा फोटो आहे माझ्याजवळ, ताटे साहेबांबद्दल जो दिला आहे मी.
चौरे साहेब, ताटे साहेब आणि खिल्लारे साहेब हे तीन जणांनी मला काही सहकार्य केलेलं नाही. इथं आलो, आदित्य दहिवाल, नितीन पवार हे पण सोबत होते. त्यांनाही मी मुलीचा भाऊ आहे, माझ्या आईचं हे झालंय, मी विजय जाधव आणि ही FIR copy आहे जे त्यांनी मला रिसिव्हची दिली आता.